नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात B Pharm admission process 2024मध्ये या ठिकाणी कॅपराऊंडसाठी जो Option Form भरायचा असतो, पहिल्या प्रवेश फेरीसाठी तुम्हाला जी कॉलेजची यादी द्यायची असते ती प्रोसेस सुरू आहे. जर तुम्ही कॅपराऊंड 1साठी Option Form भरला असेल तरी देखील आणि जरी अजून तुमचा कॅपराऊंड 1साठी Option Form भरायचा राहिला असेल, अशा सगळ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना देण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अनेक जणांनी असं विचारलेलं होतं की CET सेलची वेबसाईट ओपन होत नाही आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली होती. तर या ठिकाणी काय करा, कधी कधी काय होतं, जी लिंक पेस्ट केलेली असते ती जर वर्क करत नसेल तर तुम्ही एकच करायचं आहे, गुगल क्रोमवरती या CET sale असं सर्च करा. CET sale, जिथं तुम्ही CETचा फॉर्म भरलेला, जिथं तुम्ही या ठिकाणी बी फार्मचा फॉर्म भरलेला, ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन केलेलं, त्या साईटवरती जायचं आहे. ही मेन CET सेलची वेबसाईट आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ॲडमिशन प्रोसेस 2024-25 लिहिलं आहे त्याच्यावरती जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ही एक साईट ओपन होईल, त्यामध्ये टेक्निकल एज्युकेशन परत खाली जायचं आहे. अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस जे लिहिलेलं आहे त्यामध्ये या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावरती आपलं बी फार्म आणि Pharm D doctor of pharmacy आहे. ही तुमची CET सेलची बी फार्मसाठी ॲडमिशनचं पोर्टल आहे. या वेबसाईटवरती या. इथं आल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, साईटला डॅशबोर्ड दिसतोय, ज्या तीन आडव्या लाईन आहेत, हॉरिझॉन्टल लाईन आहेत, त्याच्यावरती क्लिक करा आणि खाली या ठिकाणी बघू शकता रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन हा पर्याय दिसतो, याच्यावरती क्लिक करा, लॉग इन करा आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी Option Form भरण्याचा पर्याय दिसणार आहे. आता ज्यांनी Option Form भरलेला आहे त्यांच्यासाठी देखील काही सूचना असणार आहेत आणि ज्यांचा अजून भरायचा आहे त्यांच्यासाठी सूचना आहेत. लक्षात ठेवा, आज अर्थात 7 ऑक्टोबर 2024 आज कॅप राऊंडसाठी Option Form भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत Option Form भरून सबमिट करून टाका, कारण या ठिकाणी लक्षात ठेवा, आज या ठिकाणी रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत सुद्धा तो Option Form भरता येतो, पण एवढ्या शेवटच्या क्षणापर्यंत कुणी वाट पाहू नका, कारण गव्हर्नमेंटची साईट आहे, बऱ्याचदा इश्यू येतात, टेक्निकल एरर येतात. आज शेवटचा दिवस आहे, 5 वाजेपर्यंत, 5 वाजायच्या आधीपर्यंत जर भरला तर ते जास्त बेटर राहील. ठीक आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, इतकं सांगून देखील बऱ्याच जणांनी चुका केलेल्या आहेत Option Form भरत असताना. या ठिकाणी काही कॉलेजचे सिक्वेन्स विद्यार्थ्यांनी चुकवलेले आहेत. कुठलाही सिक्वेन्स चुकला तरी चालेल, पण पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका जिथं ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि समजा या ठिकाणी ते कन्फर्म नसेल तर एखादं टॉपचं कॉलेज पहिल्या क्रमांकाला टाका, जेणेकरून ॲटलिस्ट दुसऱ्या राऊंडला जाता येईल. पहिल्या कॅप राऊंडच्या ऑप्शन फॉर्ममध्ये जर काही चुका झाल्या असतील तर दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये तुम्ही त्या चुका दुरुस्त करू शकता. दुसऱ्या कॅप राऊंडच्या वेळेस तुम्ही Option Form एडिट करू शकता, टाकलेले ऑप्शनच्या सिक्वेन्स चेंज करू शकता, हे तुम्हाला करता येणार आहे. फक्त कॅप राऊंड 1मध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं, ते ॲटो फ्रीज झालेलं नसावं, म्हणजे ते पहिल्या क्रमांकाचं नसावं, पहिल्या क्रमांकाचं ते नसेल तर तुम्ही not freeze betterment करून दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कुठल्याही क्रमांकाचं कॉलेज असो तर तुम्ही not freeze betterment करून दुसऱ्या राऊंडला त्या ठिकाणी ऑप्शन फॉर्ममध्ये बदल करू शकता. पहिल्या कॅप राऊंडमध्ये कुठलंही कॉलेज जरी नाही मिळालं तरी दुसऱ्या राऊंडच्या वेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये बदल हे करू शकत असता. ठीक आहे.
आणखीन एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे कॉलेजची नावं भरमसाठ टाकू नका, कारण चुकून त्यामध्ये एखादं असं कॉलेज टाकलं दूरचं लागलं, ॲटो फ्रीज झालं, त्यामुळं उगीचच चुका करू नका. मोजकेच पर्याय टाका, ज्या कॉलेजेसबाबत तुम्हाला माहिती आहे असेच ठराविक पर्याय टाका. ठीक आहे. आणखीन एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे, बऱ्याच जणांना not freeze betterment किंवा फ्रीज करणं, ॲटो फ्रीज करणं याबाबत खूप साऱ्या शंका आहेत. तर ज्यावेळेस कॅपराऊंडचा रिझल्ट येईल त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी काय निर्णय घ्यायचा त्याबाबत, फ्रीज करायचं, not freeze betterment करायचं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीवर सविस्तर माहिती देऊ. पण त्यापूर्वी आपले ऑलरेडी या टॉपिकवरती जे मागच्या वर्षी बनवलेले व्हिडिओ आहेत त्याच्या लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आता फक्त एकदा थोडक्यात शॉर्टमध्ये जे तुमचे डाऊट होते ते कव्हर करतो. जर पहिल्या कॅपराऊंडमध्ये तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं, ते पहिल्या क्रमांकाचं सोडून इतर कुठलंही आहे, म्हणजे दुसरं, तिसरं, चौथं, आता ते कॉलेज तुम्हाला नको आहे, याच्यापेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळावं अशी तुमची आशा आहे, तर तुम्ही काय करणार, not freeze betterment करणार. म्हणजे काय, तुमची बेटरमेंट व्हावी अशी इच्छा आहे, म्हणजे काय, आत्ता मिळालेल्यापेक्षा अजून वरचं चांगलं कॉलेज मिळावं अशी तुमची इच्छा आहे. समजा चौथ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं आहे आणि तुमची इच्छा आहे की मला तिसऱ्या, दुसऱ्या, पहिल्या किंवा अजून कुठलं तरी चांगलं कॉलेज मिळावं, तर तुम्ही काय करणार, not freeze betterment हा पर्याय निवडणार. यावेळेस काय होणार आहे, तुम्हाला त्या संबंधित जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजला जायची अजिबात आवश्यकता नाही आहे. Not freeze betterment केलेलं आहे. थेट आता तुम्हाला दुसऱ्या कॅप राऊंडच्या वेळेस जो Option Form भरायचा आहे त्यामध्ये जाऊन फक्त तुम्हाला Option Form हा भरायचा असतो. त्यावेळेस Option Form भरताना आत्ता जे कॉलेज मिळालेलं आहे ते आपोआप शेवटी येणार आहे. फक्त वरती जे कॉलेजेस आहेत आणखीन काही राहिलेले पर्याय त्यामध्ये अजून काही ॲड करायचे आहेत का तेही करू शकता. त्या ठिकाणी आहे तसा फॉर्म ठेवायचा झाला तरी तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे. आता ज्यांना मिळालेलं कॉलेज घ्यायचं आहे अशांनी काय करायचं, तर ज्यांचं ॲटो फ्रीज झालं आहे, पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं आहे, तर त्यांना या ठिकाणी ते कॉलेज घ्यावंच लागणार आहे. पण ज्यांना दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं आहे आणि ते घ्यायचं आहे त्यांनी काय करायचं, फ्रीज हा पर्याय निवडायचा आणि त्या ठिकाणी जे संबंधित मिळालेलं कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी रिपोर्टिंग करायचं आहे, तुमचे डॉक्युमेंट वगैरे जमा करून ॲडमिशन प्रवेश निश्चित करायचा आहे. फी वगैरे जी काही भरायची आहे ती कॉलेजमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही फ्रीज करताय किंवा बेटरमेंट करताय आणि ॲटो फ्रीज जरी झाला असेल तरी तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी 1000 रुपये भरायची असते ऑनलाईन पद्धतीनं. गुगल पे वगैरे वापरून तुम्ही ती फी भरू शकता ऑनलाईन पद्धतीनं. अर्थात या ठिकाणी लक्षात ठेवा, जी काही सीट ॲक्सेप्टन्स फी भरता ती समजा पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही जर भरलीत तर दुसऱ्या राऊंडला पुन्हा भरावी लागते का, तर नाही.
पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये कधीही ती एकदाच भरायची असते. पण मग सर, समजा तुम्हाला दुसऱ्या, तिसऱ्या कुठल्याही क्रमांकाचं कॉलेज मिळालं आहे आणि तुम्ही जर बेटरमेंट करता तर त्या ठिकाणी तुम्हाला 1000 रुपये हे भरावेच लागतात. 1000 रुपये कधी ना कधी ह्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये एकदा भरावे लागतात. त्यामुळं ते बेटरमेंट करून जर भराल आत्ता जर मिळालेलं कॉलेज पुढच्या राऊंडला जाण्यासाठी, किंवा ती फी भरली तर फायदा काय होणार आहे? ॲटलिस्ट ते मिळालेलं कॉलेज आहे ते तुमच्या हातात राहील जोपर्यंत नव्या राऊंडमध्ये कुठलं दुसरं कॉलेज मिळत नाही. समजा आत्ता पहिल्या कॅप राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आहे आणि तुम्ही त्यावेळेस बेटरमेंट करताय, तर जोपर्यंत पुढच्या दुसऱ्या राऊंडला दुसरं कुठलंही नवीन कॉलेज मिळत नाही तोपर्यंत आत्ता मिळालेलं कॉलेज 100% तुमच्या हातात राहतं. आता बरेच विद्यार्थी काय म्हणतात, मला पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालेलं आहे ते एकदम काही तितकंसं खास नाही आहे आणि मी बेटरमेंट पण करत नाही, थेट मी पुढच्या राऊंडला Option Form भरतो, मी काही सीट ॲक्सेप्टन्स 1000 रुपये वगैरे भरत नाही. तर यावेळेस चूक काय होते माहिती आहे? यावेळेस चूक अशी होते की दुसऱ्या राऊंडला जर कुठलंच कॉलेज मिळालं नाही आणि आता सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस तुम्ही केलेली नाही आहे, म्हणजे बेटरमेंट केलेलं नाही आहे, तर काय होणार आहे, ते कॉलेज तुमच्या हातात राहत नाही. तुम्ही दुसऱ्या राऊंडला Option Form भरू शकता, पण हे अगोदर मिळालेलं कॉलेज हातात राहत नसतं. त्यासाठी तुम्हाला बेटरमेंट not freeze betterment करायचं आहे आणि ते केलं तर तुम्ही दुसऱ्या राऊंडला जाऊ शकता. ज्यांना मिळालेलं कॉलेज घ्यायचं आहे त्यांचा काही प्रश्न नाही, त्यांनी फ्रीज करून त्या ठिकाणी सीट ॲक्सेप्ट केले, कॉलेजमध्ये रिपोर्टिंग केले. आता दुसऱ्या राऊंडला कोण कोण Option Form भरू शकतं? तर ज्यांनी बेटरमेंट केलेलं आहे किंवा पहिल्या राऊंडला Option Form देखील भरलेला नव्हता, सगळेजण Option Form भरू शकतात कॅप राऊंड 2साठी. फक्त ज्यांचं ॲटो फ्रीज झालेलं आहे आणि ज्यांनी मिळालेलं कॉलेज घेतलेलं आहे, फ्रीज केलेलं आहे, असे लोक फक्त कॅप राऊंड 2ला जाऊ शकत नाही. बाकी सर्व लोक कॅप राऊंड 2ला जाऊ शकतात. तर ह्या बेसिक कन्सेप्ट, बेसिक डाऊट सगळ्यांचे असतात, ते कव्हर करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. मला माहीत आहे यूट्यूबवरती एवढं डीप, एवढ्या डिटेल कोणीही सांगत नाही, त्यामुळं जर तुम्हाला हे माझे एफर्ट्स आवडत असतील तर फक्त एक व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारी मेहनत लागत असते. व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, तो तुमच्यापर्यंत पोहोचवणं. त्यामुळे नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला जो 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे नक्कीच माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.